जे लोक आवर्जून ज्या बैलाला बघायला जाते आवर्जून गाड्या करून त्या बैलाला ठोकलं, ते पण अंतरान ठोकलं, असं कान कसर नाही.
भरपूर लांबून लांबून गाड्या आलेल्या आहेत. हे आलेले आहेत इंग्लंडवरून, जॉन सिना यांचं नाव आहे. राहुल भाई पाटील जे त्यांनी सुद्धा यांच्याच गावाहून यांच्याच ग्रुप मधला बैल येतो सर्जा म्हणून, तो त्यांनी खरेदी केला आहे ना.
हा. आम्हाला विश्वास पण नव्हता की आमचा बैल सेमी पास करेल, म्हणजे गट पास करेल हा पण अंदाज नव्हता, पण त्यांनी सेमी पास केली आणि तो फायनल पण मारेल अशी मला खात्री.
फायनलला आला.
आदात मध्ये एक केला.
एक केला ना, आदत मध्ये नंबर 1 बैल गेला.
हा.
तर हा ठरला वैजापूरचा केसरी बैल.
या मैदानाचे एक नंबरच्या मानकरी श्री भद्रा प्रसन्न कुमारी शिवांजली आशिष खोत दिनेश ड्रायव्हर घोगरगाव यांच्या.
तर मित्रांनो, आमच्या वैजापूरमध्ये बैलगाडा शर्यत हे झेंडा पंच आहे आणि सुट्टी मेकर. भाऊ कुठून आले आपण?
सलाबतपूर नेवासा तालुका, जिल्हा अहिल्यानगर.
हा का, किती वर्षापासून हे काम करतात?
हे 4 ते 5 वर्षापासून.
अनुभव आहे बा.
अनुभव भरपूर आहे.
नको आपल्याला एखाद्या तळतळाट नाही घ्यायचा तिला कोणाचा आपल्याला. आता गेले गळून तो आता म्हणणार बरं थांब थांबा.
तर मित्रांनो, आमच्या वैजापूरमध्ये वैजापूर केसरी म्हणून बैलगाडा शर्यत आहे. तर भाऊ आलेले आहेत पैठणहूनच ना?
हा, पैठण मुद्दरवाडी MIDC.
MIDC. काय तुमचं पूर्ण नाव?
आमचं बंडू गंगाधर आगळे.
हा बैल आहे ना तुमचा?
हा, आमचा बैल आहे.
काय नाव आहे त्याचं?
हा, मोन्या.
मोन्या.
हा.
पैठणचा म्हणल्यावर तर मित्रांनो, आमच्या छत्रपती संभाजीनगरमध्ये भरपूर बैलाचे मशहूर आहेत आणि चांगले चांगले बैल आहे. तर राहुल भाई पाटील जे त्यांनी सुद्धा यांच्याच गावाहून यांच्याच ग्रुप मधला बैल येतो सर्जा म्हणून, तो त्यांनी खरेदी केला आहे ना.
हा.
तर म्हणजे चांगले चांगले बैल आपल्या भागात आहे बा.
हा, चांगले बैल.
किती मैदान मारेल का काही?
हा, 2-3 मैदानात राहिलेला आहे ना. एक नगरचा, एक सुसरा.
हा का,
हा, आहे तुळजाभवानी केसरीला राहिलेला बैल तिथं.
नगर आणि सुसरा, आई तुळजा भवानी केसरी, बरोबर.
हो.
तर भाऊ तुमचा मोबाईल नंबर सांगा एकदा.
7775 989339.
हो का,
हा, बिनजोडला राहिलेला आहे.
बिनजोड 21, बिनजोड 21 झालेले आहे मित्रांनो.
हा.
काय नाव म्हणलं त्याचं? मोन्या. मोन्या.
काय बैलाचं नाव?
वाघ्या.
वाघ्या. कुठला आहे बैल?
ठीक
ती गावचा. आता फायनलला आला ना तो आपला?
हो, फायनल आला.
ओपनच्या फायनलला.
हो,
ओपनच्या फायनलला पहिले किती मैदान मारले?
आमचं पहिलंच मैदान आहे बैला बैला मधलं.
हो का?
हो, नशीब ठोकून आलो होतो आम्ही. आम्हाला विश्वास पण नव्हता की आमचा बैल सेमी पास करेल, म्हणजे गट पास करेल हा पण अंदाज नव्हता. पण त्यांनी सेमी पास केली आणि तो फायनल पण मारेल अशी मला खात्री.
फायनलला आला. बघू आता काय होईल, कोण होईल मा वैजापूर केसरी म्हणून.
हो हो हो.
तुझ काय नाव मालक आपल्या बैलाचं?
पहिलंच नाव बजरंग.
बजरंग. तर आपण फायनलला आला ना?
फायनलला, Open final.
ओपन फायनलला.
हा, बैल इकडं वैजापूरचाच आहे.
कुठला बैल आहे?
आजचं मैदान आहे, मैदान समालोचकचाच बैल आहे.
वैजापूर. हा
बैल एक नंबर पळाला. म्हणजे आम्हाला जी अपेक्षा होती त्याच्यापेक्षा तिपटीने त्यांना अपेक्षा करून दिली.
हा
जेवढे टॉपचे सेमीला गेले होते, जे टॉपचे बैल जे प्रेक्षक आवर्जून त्या बैलांना पाहायला जाते मैदान लागल्यावर, त्या बैलाचं म्हणजे आम्हाला असं वाटलं का सेमी सगळी टॉपचे काय होणार ते माहित नव्हतं.
हा
पण आज या पट्ट्यानं पुरे टॉपचे मारले, टोटल टॉपचे टाकले.
हो हो.
त्याचा जोडीला जी जोडीला बैल होता उज्या खांदी वाघ्या देवता सांगतात, तो पण एकदम चांगल्या प्रमाणात साथ दिली बैलांना.
आणि आणि अजून चांगल्या टॉपवर तो पाहणारच आहे याच्या पुढं.
पण आता इकडून पुढं फुल टॉपवर गेला ना त्यांना आज आहे ना, आज आमच्या मित्राची ना शान ठेवली डायरेक्ट त्यांना आज त्याच्याच गावामध्ये त्याच्याच मैदानामध्ये आज शान ठेवली.
त्याला फुल खुराक बिराक चांगलं टाईट चालू करा.
इतका भारी बैल पळाला.
आयोजकच भाऊ आहे ना सागर सेठ आणि हेच
आयोजकाचा स्वतःचा बैल भाऊ. हो
हे हिंदकेसरी आकाश ड्रायव्हर गटाला
हिंद केसरी
हा, म्हणजे बचपनापासून आहे का हे आपले धनुडा,
यांनी गाडी आणली, सेमीला यांनी आणली. आणि धनु ड्रायव्हर शिवराई हे चोर बाजारला.
म्हणजे बचपनापासून जसा बैल चालू केला ना मीच माझ्याच हातात बिनजोड बिनजोड लहानपणापासून मीच झाला.
लहानपणापासून. पहिले किती मैदान मारलेले?
पहिले बिनजोड भरपूर मारलेले ते, बिनजोडला भरपूर वेळ त्यांना गुलाल घेतलेला आहे पब्लिकलाच, उजवी खांदी पब्लिक, डावी खांदी पब्लिक. आणि आज गाड्यावर लागला गटाला पण 5 नंबर तास लागला, सेमीला 5 नंबर तास लागला आणि मधीच गाडी लागली. पब्लिकची गरज पडली नाही, काहीच नाही. पट्ट्या आज लय जीव तोडून पळाला मालकासाठी. लय लय जण पायऱ्या टायमाला काय म्हणायचे, नाही नाही बैल पळत नाही, पायरा नको, बैल पळत नाही, पायरा नको.
हा
आपण मालक पण होता, काय करायचं काय करायचं. रात्री मला त्यांना 12 वाजता फोन केला, 11-12 दरम्यान होता. मला म्हणे देवदास आमचा वाघ्या लावली गाडी हाकाच लागून, म्हणलं पाकिस्तान घेतो येतो हाक येतो.
हा.
तो म्हणला ना कोणचीच गाडी हाकू नको म्हणे, कारण की बजरंग हातावर पळतो, मला गट तरी करून दी. म्हणलं तो हा गट जर झाला ना तुला सेमी सुद्धा होईल म्हणे.
पण आज आनंद तुम्हाला जास्तच झाले दुसरा म्हणजे हा ती अपेक्षा झाली.
तो नशीब. आनंद जास्त म्हणजे त्याच्याकडून जी अपेक्षा नव्हती, ज्यांनी ज्यांनी त्याला नाव ठेवले बा हा पळत नाही, हा एखाद्या उक्तीवर आल्यावर बाहेर पळतो.
हा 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 हा
पण आज पट्ट्यानं जे लोक आवर्जून ज्या बायला बघायला जाते, आवर्जून गाड्या करून त्या बायला ठोकलं, ते पण अंतरान ठोकलं, असं कान कसर नाही का काहीच नाही, परत मोकळ्या अंतरान ठोकून दिलं.
हा लय भारी. हा हा. आता फायनलला पण विजेते व्हा तुम्ही.
फायनलला आता नशीब कुठं तरी नंबर लागणार, आता त्याचं नशीब बायलाच नाही आणि मालकाचं नशीब.
होईल होईल होईल. तर धन्यवाद तुमचा. तुम्ही ड्रायव्हर असून काम करताय.
ड्रायव्हर
तुमचा मोबाईल नंबर सांगा.
89 99 28 89.
9370729974.
धन्यवाद.
कुठला आहे बैल? कुठला आहे? शनी शिंगणापूर. काय नाव आहे बैलाचं? गिरजा. कुठला आहे भाऊ बैल?
चाळीसगाववरून आले.
चाळीसगाव. किती काय नाव आहे?
महाकाल.
महाकाल. किती मैदान मारेल काही?
भरपूर. एक नंबर केला होता ना मागच्या वर्षी.
मागच्या वर्षी?
हा, याच मैदानाला.
मित्रांनो, वैजापूर केसरीमध्ये बैलगाडा शर्यतीमध्ये भरपूर लांबून लांबून लोक आले. जसे जॉन सिना, यांचं नाव जॉन सिना, हे इंग्लंडवरून आलेले आहेत. <laughs> मित्रांनो, कॉमेडी केली. तुमचं नाव सांगा.
धनंजय कान्हेरे.
धनंजय कान्हेरी.
हा, बदनावर.
कुठून आले? बदनापूर, जालना बदनापूर.
हा हा, ते बादल आहे.
तर कोणता बैल आहे तुमचा? बादल.
हा
दाखव जर कॅमेरा. बादल.
हा,
तर किती मैदान किती मारेल तुम्ही?
मैदान शंकरपाटात 5-6 गुलाल करेल आणि बिंजोडला गेलतो 26 जानेवारीला मुंबईला देसाई अड्ड्यात, तर तिथं 1,11,000 शर्यत विनर झालो.
अरे वा, 1,11,000 मारलेले वा.
हा हो, हा मारित नाही.
बादल.
नवीन माणसाला मार.
मग आता हा पण तुमचा जोडीदाराचा अर्थ
हा, सोने.
सोन्या, तो गटपास, तो आत्ता गटपास झाला ना?
हा, म्हणजे आदत. हा, आत्ता गटपा चालतो.
सिन्नर एक्सप्रेस सोन्या.
हा हा,
सिन्नर एक्सप्रेस, सिन्नरचा आहे का तो? तुमचा आहे?
आमच्यात मी.
पाहुणे आमचे.
बरं, धन्यवाद. तुमचा मोबाईल नंबर सांगा एकदा.
धन्यवाद. 8055628794.
कुठला आहे बैल?
बैल खडकी.
खडकी. खडकी चाळीसगाव. काय नाव आहे? नाचा. कुठला आहे भाऊ बैल?
करोडी, छत्रपती संभाजीनगर.
कुठला?
करोडी.
करोडी. काय नाव आहे बैलाचं?
ओम.
ओम. कुठला?
तालुका जमनवाडी, वैजापूर तालूका.
जमनवाडीचाच आहे का? मग आपल्याच गावातला आहे मग, वैजापूरचाच. याचं काय नाव आहे?
मथुर.
मथुर. अरे वा, राहुल भाई पाटीलचा मथुर. कुठला आहे?
भोकरदन तालुका, जिल्हा जालना, कटोरा बाजार.
जिल्हा जालना, भोकरदन.
हा,
शहराध्यक्ष भोला काका पवार यांचा घरचा साज पब्लिक किंग कोयला हिंदकेसरी मल्हार 11 मधली विजय गाडी. सेमी फायनल 2 तास क्रमांक 2 औंधा ग्रामेश्वर राजपूत त्र्यंबक राजपूत जुमरवाडी यांचा सेमी फायनल 2 तास क्रमांक 3 एकता हॉटेल सागरशेठ राजपूत यांचा बिच्छू बबलू नागर यांचा पिस्टन 3 मधली विजय गाडी. शेवटच्या क्षणाला टाप घेर टाकला आणि निर्वाद वर्चस्व क्रमांक 1 मध्ये कसा गज लावून पळतो आणि शेवटच्या क्षणाला धुरकऱ्याचे हात चलाके कापड.
फायनलला आला ना? फायनल पात्र. कुठला आहे बैल? जमनवाडी. अरे हा, सकाळी आपली भेट झाली होती. हा का?
सर्व चालक सुरू झाले. 5 गाड्यामध्ये कशी कटाकीर अशी लढत सुरू झालेली, 6 गाड्यामध्ये लढत आहे. आणि बघा आता शेवटच्या क्षणाला काय घडताय ते चित्र बघा. शेवटच्या क्षणाला काय बघा, सेमी 3 मध्ये कशी लढत चालू आहे बघा. आदात आदात मध्ये लढत आहे बघा, कसे शेवटच्या क्षणाला कस क्षणाला लागतोय. रफिक धुरकरी हर्षुलकरांचं निर्विवाद वर्चस्व आहे. सुटला एक सुपर फास्ट बाहेर गेला आणि 6 गाड्या पळताय आणि 6 गाड्यामध्ये कशी सुंदर अशी लढत बघायला मिळते. प्रेक्षक मंडळीच्या डोळ्याचं पारणं फेडण्यासारखी अटी तटीची लढत बघायला मिळते. बघा जोडी मालकामध्ये शेवटच्या
फायनलला गेला ना?
क्रमांक 2 वरची गाडी फायनल साठी पात्र झालेले.
ओपनच्या फायनलला आहे ना? हा का? कुठला आहे बैल भाऊ? हा, तिगाव. ओपनच्या फायनलच्या गाड्या लागलेल्या या.
हार्दिक हार्दिक असं अभिनंदन. आणि ज्या गाडीची तुम्ही आतुरतेने निकालाची वाट बघताय अशी ती गाडी vaijapur तालूका केसरी भव्य बैलगाडा शर्यत तालुका वैजापूर जिल्हा छत्रपती संभाजीनगर पर्व पहिले या मैदानाचे 1 नंबरच्या मानकरी श्री भद्रा प्रसन्न कुमारी शिवांजली आशिष खोत दिनेश ड्रायव्हर घोगरगाव यांचा चंद्र. बघा कशी सुंदर लढत आहे, कसा शेवटच्या क्षणापर्यंत लढत.
कुठला आहे बैल?
खातगाव.
खासगाव. आता आदत मध्ये नंबर 1 वर आला का दोन वर?
हा, छत्रपती संभाजीनगर. हा, आझाद मध्ये एक केला.
एक गेला ना?
हा.
आदत मध्ये नंबर 1 बैल गेला. काय नाव सर तुमचं?
नामदेव.
तुमचं?
राहुल चाबुक सर अजून ते.
अभिनंदन तुमचं.
धन्यवाद.
तर मित्रांनो, आज वैजापूर केसरी झाला. काय बैलाचं नाव?
मिल्खा शेठ.
मिल्का.
मिल्खा शेठ.
मिल्का. गाव कोणतं आपलं?
नाशिक एक्सप्रेस मिल्खा शेठ, गाव वंजारवाडी म्हणून गाव आहे.
नाशिक जिल्ह्यात येतं का?
हो, नाशिक जिल्ह्यामध्ये.
तर हा ठरला वैजापूरचा केसरी बैल. तर काय वाटलं शर्यत, म्हणजे पहिले किती मैदान मारले?
पहिले यांनी 5 गुलाल केलेले आहेत. एक सभापती केसरीमध्ये 2 नंबरचा मानकरी झालेला आहे खोपडी मैदानामध्ये. नंतर युवा केसरी झालेला आहे, क्वार्टर फायनल 1 नंबरचा मानकरी. आमदार केसरीमध्ये 2 नंबर केलेला आहे. हो, आणि पुसेगाव मैदानात पण तो गटपास झालेला होता मांगडे त्यांच्या वजीर या बैलामध्ये.
हो हो.
हो,
आणि हे ड्रायव्हर तुमचे?
हे ड्रायव्हर खूप छान दूर,
अभिनंदन, चांगली गाडी हाकवली तुम्ही.
खूप छान दूर करी.
सगळे मित्रच आपले.
पण एक नंबर चालवली, मी बघितलं आणि सकाळपासून सगळ्याला उत्सुकता होती कोण होणार वैजापूरचा केसरी म्हणून. तर अभिनंदन तुमचं.
धन्यवाद, धन्यवाद.
आणि मित्रांनो, हा एक बैल होता त्याच्या जोडीला, गोगरगावचा बैल आहे हा, त्याच्या जोडीला होता वैजापूर केसरी.